ST bus पुढे जात असताना भरधाव वेगात मागून येऊन पिकअप टेम्पोने ST गाडीला धडक दिल्यामुळे पिकअप टेम्पोमधील दोघेजण जखमी झाले. हा अपघात एकलहरे येथे झाला. जखमींना मंचर येथे खाजगी रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आले. राजगुरुनगर ST आगाराचे ST चालक संतोष कारभारी गायकवाड, राहणार कोरुले, तालुका संगमनेर, वाहक अमोल नाना चव्हाण, राहणार राक्षेवाडी, राजगुरुनगर हे पुणे नाशिक ST bus घेऊन जात होते. ST bus नारंगावच्या दिशेने जात असताना एकलहरे बायपास रस्ता येथे मागून आलेल्या पिकअप ST गाडीला मागून धडक दिली. या अपघातात पिकअपमधील पिकअप चालक संदेश अनिल गुप्ता, राहणार शिनोली, तुषार कचर साबळे, राहणार फुलवडे हे जखमी झाले. त्यांना वैद्यकीय उपचारासाठी मंचर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शिंदे पेट्रोलियमच्या विरुद्ध दिशेला असलेल्या मोठ्या स्पीड ब्रेकरवर ST bus अचानकपणे ब्रेक मारल्याने थांबली व त्यामागून येणारी पिकअपची ST गाडीला मागून जोराची धडक बसली. त्यामुळे पिकअपचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पिकअपमध्ये पुढे बसलेले दोघेजण अपघातामुळे केबिनमध्ये जखमी होऊन अडकले होते. रस्त्याने जाणाऱ्या प्रवाशांनी त्यांना पहारीचा वापर करून जखमी अवस्थेत कसेबसे बाहेर काढले. त्यापैकी पिकअप चालकाचे दोन्ही पाय आणि डोक्याला गंभीर मार लागलेला आहे, तर शेजारी बसलेला त्याचा सहकारी गंभीर जखमी झालेला आहे. अपघातस्थळी मंचर ST आगाराचे अधिकारी पांडुरंग मुठे, मंचर बसस्थानक प्रमुख साधना कालेकर, वाहतूक नियंत्रक मोहम्मद सय्यद यांनी भेट देऊन पाहणी केली. घटनास्थळी मंचर पोलिसांनी भेट दिली आहे.
अपघात जो झाला आहे तो स्पीड ब्रेकरमुळे झाला आहे. हे तसं पाहिलं तर नॅशनल हायवेवर स्पीड ब्रेकरला परवानगी नाही, परंतु तात्पुरता जोपर्यंत अंडरपास, ओव्हरपास, ओव्हरब्रिज जो काय करायचा आहे तो प्रशासनाने लवकरात लवकर करावा. गेले 3 वर्ष झाले आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा करतोय. हे बऱ्याच लोकांचे बळी या दरम्यान गेलेले आहेत. स्थानिक हॉटेल व्यावसायिकांचंही भलं लक्षात घ्यावं, आमचा त्याला विरोध नाही, परंतु जी कुठलीही गोष्ट करायची, यांना अंडरपास करायचा आहे, ओव्हरपास करायचा आहे, ती योजना लवकरात लवकर करावी. हा अपघात केवळ स्पीड ब्रेकरमुळे झालेला आहे. हा स्पीड ब्रेकर असून अडचण आणि नसून खोळंबा या प्रकारचा आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर जे काही काम करायचं ते तातडीने करावे.
आजच्या अपघातामध्ये किती जखमी आणि किती मृत्यू आहे काय?
तरी कल्पना नाही आहे, परंतु मोठ्या प्रमाणावर काही हानी झालेली नाही आहे. सुदैवाने ते बचावलेले आहेत, किरकोळ स्वरूपात जखमी झाले.
गंभीर जखमी आहेत?
हा, गंभीर.
काय नाव आहे जखमींचं?
जखमींचं नाव कळालं नाही, त्यांना लवकर दवाखान्यात नेण्यात आलं.
आपण खासदार अमोल कोल्हे साहेबांच्या मार्फत हा पाठपुरावा करत आहात. <clears throat> Process कुठपर्यंत आली नेमकी आता?
प्रस्ताव दिल्लीला गेलेला आहे. काल शासकीय अधिकारी या ठिकाणी येऊन गेले. मोजणीचं काम चालू झालेलं आहे. लवकरात लवकर याच्यावर काम होईल अशी अपेक्षा बाळगतो. आता अधिकाऱ्यांशी संपर्क केला होता, त्यांचं म्हणणं आलं का एस्टिमेट तयार झालेला आहे.
पोलिसांनी या स्पॉटला ब्लॅक स्पॉट घोषित केलेलं आहे, तसं पत्र NHAIला दिलेलं आहे. काल आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार दिलीप वळसे पाटील सुद्धा या ठिकाणी येऊन पाहणी करून गेलेले आहेत. काय माहिती आहे?
नाही, लोकप्रतिनिधी म्हणून ते या ठिकाणी पाहणी करून गेलेले आहेत. स्थानिक नागरिकांनी त्यांना या आढावा दिलेला आहे सगळ्या गोष्टींचा आणि लवकरात लवकर ते या कामासाठी मदत करतील अशी अपेक्षा.
नेमकं तुम्हाला काय वाटतं, समजा स्थानिक जे व्यावसायिक आहे यांचं सुद्धा हित लक्षात घेतलं आणि हे जे मृत्यूचं प्रमाण हे पण कमी झालं पाहिजे, काय व्हायला पाहिजे? भुयारी मार्ग व्हायला पाहिजे की अंडरपास?
नाही, स्थानिक सगळ्या व्यावसायिकांना त्या दिवशी चर्चेला बोलवलं होतं. त्यांची चालली त्यांच्या व्यवसायाचं कुठलंही नुकसान व्हावं ही कोणाची हे नाही आहे. या ठिकाणी एकंदरीत जागेचा आढावा घेतला तर सगळ्या व्यवस्थित प्रकारे या ठिकाणी अंडरपासही होऊ शकतो ना ओव्हरब्रिजही होऊ शकतो.
एवढ्या मोठ्या घटना होऊनही प्रशासनाला जाग येत नाही, असं याबद्दल काय सांगाल तुम्ही?
कदाचित या अपघातात जीवितहानी झाली नाही, ती जर झाली असती तर नक्कीच आज प्रशासनाला जाग आली असती.
नाही, पण असे अनेक अपघात या ब्रेकरवर सुद्धा होत आहेत, लोक पडतायत, बाईकवाले जर पडले तर ते स्लिप होतात, किरकोळ जखमी, त्याची नोंद होत नाही.
तसं पाहिलं तर अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पुढे स्पीड ब्रेक
रात्री अपरात्री त्यांना घेऊन कोणी पण घेऊन जातो दवाखान्यामध्ये.
अनेक घटना या ठिकाणी झालेल्या आहेत अशा.
ब्रेकरवर सुद्धा अपघात होतात.
या ठिकाणी त्यांनी पुढे स्पीड ब्रेकर आहे असा सुद्धा बोर्ड लावलेला नाही आहे, तो त्यांनी लावावा, आमच्यावर उपकार करावा.
म्हणजे केवळ बोर्ड लावून होणार आहे का किंवा ब्रेकर ठेवून होणार आहे का?
नाही, कदाचित फुल ना फुलाची पाकळी म्हणून तरी त्यांनी लावावा.